बुलढाणा जिल्ह्यात देवगडच्या तालुक्यातील देऊळगाव येथे सत्तेचाळीस वर्षाची परंपरा असलेले एकता दुर्ग उत्सव मंडळाच्या वतीने नवतरुण युवकाच्या समाज प्रबोधनासाठी श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांनी लढलेल्या पावनखिंडीच्या सुंदर अशा देखाव्याचे सादरीकरण. जय भारत, जय संविधान. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. विशेष प्रतिनिधी अमोल बोबडे व गजानन चोपडे यांनी दिलेल्या माहितीनुसार देऊळगाव येथील एकता दुर्गा उत्सव मंडळाची स्थापना सत्तेचाळीस वर्षापूर्वी झाली असून या मंडळाकडून प्रत्येक वेळी दुर्गा उत्सव निमित्ताने विविध सामाजिक एकतेचे दर्शन घडवले असून त्यातून समाज प्रबोधन केले आहे. आजची तरुण पिढी व्यसनाधीन होण्याच्या मार्गावर असताना त्यांना बोधक असे मार्गदर्शन म्हणून नवतरुणांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन त्यांच्या विचारावर चालावे याकरता नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने या मंडळाने छत्रपती शिवाजी महाराजांनी लढलेल्या पावनखिंडीचा जिवंत देखावा सादर करून समाजापुढे एक आगळा वेगळा आदर्श निर्माण केला. तसेच या मंडळाच्या वतीने दहा हजार भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात येत असल्याचे मंडळाच्या वतीने सांगण्यात आले.
गेले सत्तेचाळीस वर्षापूर्वी एकता ग्रुपची स्थापना झाली. त्यामधनं आपण नवरात्री उत्सव हा साजरा केला, सुरुवात झाली. त्यामधनं आपण वेगवेगळे देखावे साजरे करण्यात आले. तर यावर्षी आपण पावनखिंड हा जाणून बुजून देखावा आपण साजरा केला. त्याचे मूळ कारण हेच की जी नवीन पिढी व्यसनाधीन मोबाईलला आहारी जात आहे त्यामधून ती कुठेतरी बाहेर यावी, समाज उपयोगी पडावी, यासाठी हा याचा मूळ उद्देश आहे.